आजच्या भव्य दिव्य मैदानातील 7 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न आदिनाथ फौजी डायमंड ग्रुप जिंती या गाडीचा 7 नंबर आला. सुंदर गाडी पाली तेजा आणि डायमंडची गाडी. आजच्या मैदानातील 5 आणि 6 नंबरचे मानकरी दोन गाडीला या ठिकाणी 5 आणि 6 नंबरचा या ठिकाणी बक्षीस विभागून दिलं जातंय. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बबलूबाई यादव चचेगाव आणि तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोळशेठ धुमा सुसगाव या दोन गाड्याला 5 आणि 6 बक्षीस या ठिकाणी वाटून दिलं जातंय. आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी आरमान रियाज मुजार विंग शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाली महबूब आणि राजा. भव्य आणि दिव्य आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी, आजच्या मैदानात 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न काशाबादाजी शिंदे सैदापूर अर्जुन सरपंच अर्जुन पाटील भागायची वाडी या गाडीचा 3 नंबर आला. सुंदर गाडी पाली चेतक आणि संभाची गाडी. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा कुटवड शौर्य गोवेकर लोणंद या गाडीचा 2 नंबर आला. सुंदर गाडी पाली फाजील आणि राजाची गाडी. आणि आजच्या मैदानात 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर गाडी पाली रायफल आणि बुलेटची गाडी.